नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बॉलिवूड अभिनेत्री प्रियंका चोपडाने निर्मित केलेला पाणी चित्रपट प्रदर्शित झाला आहे. या चित्रपटात अभिनेता आदिनाथ कोठारे आणि अभिनेत्री रुचा वैद्यची मुख्य भूमिका आहे. मराठवाड्यातील पाणी टंचाईची समस्या आणि या समस्येला सामोरे जाणारे हनुमंत केंद्रे यांच्या संघर्षावर पाणी चित्रपट आधारित आहे. आदिनाथने या चित्रपटात हनुमंतची भूमिका साकारत आहेत, तर रुचाची भूमिका सुवर्णा साकारत आहेत. पाणी चित्रपटाच्या प्रमोशननिमित्त आदिनाथ व रुचाने रोमॅन्टिक अंदाजात फोटोशूट केले आहेत. या फोटोमध्ये रुचाने गुलाबी रंगाची साडी नेसली आहे, तर आदिनाथने पांढऱ्या रंगाचा कुर्ता परिधान केला आहे. एकली ही जरी वाट रखुमाई तुया साथ, नग थांबू र करून दाव र, आता पाण्याचा घुमू दे नाद, चल चल आदी असे कॅप्शन आदिनाथने या फोटोंना दिले आहे. या चित्रपटाद्वारे आदिनाथने चित्रपट दिग्दर्शनात पदार्पण केले आहे. आपल्याला रुचा आणि आदिनाथचे हे फोटो कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला subscribe करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.